श्री सद्गुरू सत्यदत्त पूजा प्रथमोध्याय. श्री सद्गुरू सत्यदत्त पूजा कथारंभ. वेदधर्म मुनींचा सत्शिष्य दीपक एके दिवशी त्यांना विचारता झाला की मोठमोठे सिद्ध महात्मे ज्याला वंदन करतात व ज्याचे सर्वश्रेष्ठ महात्म्य वर्णन करतात असे श्री सद्गुरू सत्यदत्तात्रेय नाव असलेले कोण देव आहेत? शिष्याचा प्रश्न ऐकून वेदधर्म ऋषी म्हणाले, दीपका, या भूतलावर तू मोठा धन्य व कृतकृत्य असून अत्यंत भाग्यवानही आहेस, कारण श्री सद्गुरू सत्य दत्तात्रेयांचे महात्म्य श्रवण करण्याची उत्तम बुद्धी तुला उत्पन्न झाली आहे. परमेश्वर श्री सद्गुरू सत्य दत्तात्रेयांचे श्रेष्ठ व पापनाशक असे महात्म्य तुला सांगतो. हे महात्म्य श्री सद्गुरू सत्यदत्त पूजनातून व्यक्त होणारे असून सर्वांना तत्काळ सिद्धी देणारे आहे. कलियुगाला सुरुवात झाली आहे हे जाणून शौनकादी महर्षींनी सद्गती प्राप्त होण्यासाठी एक हजार वर्षे चालणारा सत्रयाग सुरू केला. एके दिवशी सकाळी उपासना पूर्ण झाल्यानंतर मान्यवर व पुराणज्ञ सुतांच्या जवळ जाऊन आदर व भक्तीने त्यांना प्रश्न विचारला. तो असा, हे महाबुद्धिमान व सर्व शास्त्रांत निष्णात असणाऱ्या सुता, सच्चिदानंद रूप श्री सद्गुरू सत्यदत्तांचे मनुष्यांना सर्व संपत्ती व श्रेष्ठ आनंद देणारे महात्म्य आम्हाला सांगा. तसेच त्या प्रभूंची सर्व प्रकारची उपासनाही सांगा. त्यांच्या भक्तांना अतुलनीय ऐश्वर्य प्राप्त झाले आहे असे आम्ही ऐकले. सूत म्हणाले, श्रवणाची जिज्ञासा असणारे ऋषी हो, आता सावधानतेने श्रवण करा. श्री सद्गुरू सत्य दत्तात्रेयांच्या कृपाप्रसादाने पूर्वी मला जे श्रवण झाले ते प्रभूंचे महात्म्य तुमच्या संतोषाकरिता तुम्हाला सांगतो. ते एकचित्ताने श्रवण करा. श्री सेवा दास्य भक्तीमध्ये अखंड मग्न असलेले अत्री महर्षी ब्रह्मदेवाच्या प्रेरणेने पुत्रप्राप्तीकरिता त्रिगुणांचा अधिपती जो परमात्मा त्याची उपासना करण्यासाठी अनुसया पत्नीसह वृक्ष नावाच्या कुलपर्वतावर गेले. चित्त ताब्यात ठेवून केवळ वायुभक्षण करून गरुडासनावर बसून द्वंद्वातीत अत्रिमुनींनी अत्रिमुनींनी मुख्य परमेश्वराचे ध्यान तसा पुत्र व्हावा म्हणून शंभर वर्ष केले. अशी उपासना केल्यानंतर त्या उपासनेने ब्रह्मा, विष्णू व महेश्वर संतुष्ट झाले.
तिन्ही देव आपापली चिन्हे धारण करून अत्री ऋषींच्या आश्रमात आले. ते म्हणाले, हे अत्री ऋषी, तू सत्यसंकल्प आहेस. तुझी मनोकामना पुरी होईल. ज्या तत्वाचे तू ध्यान केलेस ते आमच्यापेक्षा अन्य कोण आहे? आमच्यासारखा पुत्र व्हावा म्हणून तू उपासना केलीस, म्हणून तुझे झालेले श्रम सफल होण्याकरिता सर्व स्वरूप असा आमचा आत्माच तुला दिला आहे. अत्री मुनींना असा वर देऊन ते तिन्ही देव तात्काळ गुप्त झाले. नंतर चतुर्भुज श्री सद्गुरू दत्तात्रेय त्यांच्यासमोर प्रगट झाले. नित्यतृप्त असे भक्ताधीन असलेले श्री सद्गुरू सत्यदत्त मातापित्यास संतोष देत योगमायेसह त्यांच्या आश्रमात राहिले. मौजीबंधन इत्यादी सर्व संस्कार झालेला, वेदवेदांगाचे अध्ययन केलेला, आश्रमधर्माचे पालन केलेला एक ब्राह्मण होता. विवेक, वैराग्य इत्यादी साधनचतुष्टय संपन्न, अभय, सत्वशुद्धी या दैवी संपत्तीने तो मुक्त होता. परंतु अनेक वर्षे परंतु अनेक शास्त्रे श्रवण करून झालेल्या भ्रमामुळे त्या ब्राह्मणाच्या चित्ताला शांती नव्हती. श्री सद्गुरूंनी सांगितलेली उपासना केली असता चित्त स्थिर होते व तत्त्वबोध उत्पन्न होतो. म्हणून श्री सद्गुरू सत्य दत्तात्रेयांचे ध्यान पूजन प्रयत्नपूर्वक करूनही त्याला दर्शन झाले नाही. त्यामुळे चित्त खिन्न झालेल्या, विषाद, शोक यांनी युक्त असलेल्या त्या ब्राह्मणास तारण्याकरिता योग श्रीमान दिगंबर श्री सद्गुरू सत्यदत्त त्यांच्यासमोर प्रकट झाले. मनोहर मार्गशीर्ष मास, शुक्ल पक्ष, पौर्णिमा तिथी, मृग नक्षत्र, गुरुवार अशा समयी प्रदोषकाळी भगवान श्री दत्तात्रेय प्रगट झाले आणि त्या ब्राह्मणास म्हणाले, हे विप्रा, तू खिन्न असल्यासारखा दिसतो आहेस. तुझ्या खिन्नतेचे कारण काय असेल ते सर्व माझ्यासमोर सांग. तेव्हा भक्तियुक्त अंतःकरणाने नम्रतापूर्वक श्री सद्गुरू सत्य दत्तात्रेयांना नमस्कार करून तो ब्राह्मण म्हणाला, ज्ञानी पुरुष अनर्थापासून मुक्त होतो या इच्छेने मी अनेक शास्त्रांचे श्रवण केले, परंतु माझा भ्रम गेला नाही. तेव्हा हे श्री सद्गुरू, श्रेयस्कर, कल्याणकारक, निर्भय व सुगम असा मार्ग कृपा करून तुम्हीच मला दाखवा. श्री सद्गुरू सत्य दत्तात्रेय म्हणाले, तुझी विनंती अत्यंत योग्य आहे.
म्हणून मी सांगतो ते आता लक्षपूर्वक श्रवण कर. श्रुतीने प्रतिपादन केलेले, युक्तीने सिद्ध झालेले व प्रचितीस आलेले जे सत्य तेच तुला सांगतो. मीही ईश्वराचीच आराधना करीत आहे अशी बुद्धी ठेवून स्वधर्माचे तू पालन कर. असे केल्याने सदाचरणी माणसांना ईश्वराच्या कृपाप्रसादाचा लाभ होतो व तद्रूप श्री सद्गुरू सुलभ होतात. श्री सद्गुरूंचा उत्तम प्रसाद झाल्यानंतर जीवांच्या अज्ञानरूप प्रतिबंधाचा व दुष्ट भावनांचा नाश होऊन तत्क्षणी मुक्ती देणारे विज्ञान प्राप्त होते. सत्यव्रत, सत्यपर, त्रिसत्य, सत्याचे कारण, सत्यनिष्ठ, सत्याचेही सत्य, सत्यनेत्र व सत्यात्मक सर्व मीच आहे हे तू निश्चयपूर्वक जाण. असे एक एक अवयव चाचपून त्या त्या अवयवासारखा हत्ती आहे असे मानणारे आंधळे हत्ती असाच आहे असे आपापसात भांडणे करतात. तसाच प्रकार अल्पज्ञ पुरुषाचा शास्त्रोघाविषयी होतो. याप्रमाणे माझ्या सांगण्याचे तत्त्व जाणून, शास्त्रसंमत असलेले शा शाश्वत तत्त्व जाणून श्री सद्गुरूंनी श्री सद्गुरूंनी सांगितलेली उपासना करीत राहिल्यास त्यायोगे तू मुक्त, कृतार्थ व सामर्थ्ययुक्त होशील. इति श्री सद्गुरु सत्यदत्त पूजा प्रथमोध्याय संपूर्ण.